आई वडिलाशिवाय पर्याय नाही. आई वडील ही सगळ्यात मोठी जीवनातली ताकद आहे. आयुष्य आई वडिलांशिवाय पोरक आहे. आई वडील ही सगळ्यात मोठी ताकद आहे. मित्रांनो, आदर्श मानायचं असेल ना, तुम्हाला आयडल मानायचं असेल ना, आई वडिलांना माना, थोर पुरुषांना माना, पडद्यावर चमकणाऱ्या अर्धवट कपड्यावरच्या हिरो हिरोईनींना नाही. ह्यांना आदर्श मानून स्वतःचा जीव आणि स्वतःचं भविष्य मातीत घालणाऱ्या अवलादी आपल्या महाराष्ट्रामध्ये वैध झालेल्या आहेत. खरं तर हे सोडून द्या, आई वडिलांचा सन्मान करायला शिका. मी अनेकदा सर्वे केल्याच्या नंतर बघितलं मित्रांनो, सोशल मीडियावर मला पाहायला मिळतं की खरं तर एका एका शहरामध्ये एक एका बाईला तीन मुलं होते, एका बाईला तीन मुलं होते आणि त्या बाईला परभणीच्या स्टेशनला आणून सोडलं होतं. एकाच आपल्या अशा सोशल मीडियातल्या एका ब्लॉगरनी तो व्हिडिओ काढला आणि त्या माऊलीला प्रश्न विचारला की तुला कोणी आणून इथं सोडलं? त्या माऊलीने सांगितलं मला तीन मुलं आहेत. डोळ्यावरची माशी हटत नव्हती, माऊली असं असं करून सांगत होती. व्हिडिओ आला म्हणून वरून पदर घेतला आणि सांगायला लागली तीन मुलं आहेत मला, त्या तीन मुलांनी मला बाहेर काढले. एवढी मोठी शोकांतिका आहे. मित्रांनो, आई वडिलांचं ऐकायला शिका. जोपर्यंत तुम्ही आई वडिलांचं ऐकणार नाही तोपर्यंत तुम्ही सक्सेस होणार नाहीत, हे माझ्यावरून कोऱ्या कागदावर लिहून घ्या. कारण जीवनात सगळ्यात मोठी ताकद म्हणजे आई वडील आहेत. ज्यांनी आई वडिलांचं ऐकलं ते सक्सेस झाले. एवढंच नाही, प्रभू रामचंद्रांनी आई वडिलांचं ऐकलं, प्रभू रामचंद्राने स्वराज्य स्वतःचं रामराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी राजांनी आई वडिलांचं ऐकलं, स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं. प्रत्येक माणसाने, प्रत्येक जे माणूस यशस्वी आहे त्या माणसानं आई वडिलांचा सल्ला जीवनात घेतला, ते यशस्वी झाले. आई वडिलांचा सल्ला न घेता तुम्ही जर कोणत्याही गोष्टीमध्ये पाऊल टाकला तर तिथे तुम्ही अपयशी येता. लक्षात घ्या मित्रांनो, आई वडील ही अशी ताकद आहे की आई वडिला नावाच्या ताकदीला जगात कोणीच हरू शकलं नाही. जगाचा बाप भगवंत परमात्मा सुद्धा आईच्या प्रेमासाठी तडतडावं लागलं. खरं तर कृष्ण अवतार आपण भगवान अवतार म्हणत असतो, त्या अवताराला सुद्धा आईचं प्रेम कमी मिळालं, लक्षात घ्या. म्हणून एका ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, भोग भोगोनी ब्रह्मचारी म्हणजे अनंत ब्रह्मांडी उदरी, हरी हा बालक नंदाघरी, नवल केवडे केवडे न कळे कानोबाचे कोडे. खरं तर कानोबाचं कोडं कोणालाच कळालं नाही, पण आई विना देवाला सुद्धा भिकार पण लागलंय. आई वडिला आई वडील नसतेत की जगात कोणतीच गोष्ट नाही. आईचं प्रेम भोगण्यासाठी देवाने इथं जन्म घेतला, साधारण गोष्ट नाही मित्रांनो, लक्षात घ्या. मी जसं सांगितलं होतं, प्रभू रामचंद्राने आई वडिलांचं ऐकलं, छत्रपती शिवाजी राजांनी आई वडिलांचं ऐकलं. एवढंच नाही तर पंढरपूर ज्यांनी वसावं लागलं, ज्याच्यामुळे वसवावं लागलं, खरं तर त्या भक्त पुंडलिकाने आई वडिलांचं ऐकलं म्हणून जगाचा बाप दर्शन देण्यासाठी आला. एवढी ताकद आई वडिलांच्या प्रेमामध्ये, हे आई वडिलाचं प्रेम जोपासणं ही सगळ्यात मोठी ताकद आहे. मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्या सुख दुःखात तुमच्या पाठीमागं कोणीच येत नाही.
पण आई वडील आल्याशिवाय राहणार नाहीत. कारण आई वडिलांचा इतिहास, आई वडिलांचं मनोमन एवढं प्रेम आहे. खरं तर कोणी उगाच म्हणले नाही, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. खरंच भिकारी आहोत आपण. आई बाप या जगात नसतील तर आपण भिकाऱ्याशिवाय याच्या मोठं पद आपल्याला कोणतंच लागणार नाही. भिकारी म्हणून सगळे आपल्याला ओळखतात, कारण फक्त जगात एकच माय असेल, एकच बाप असा आहे. माझं लेकरू माझं पिल्लू म्हणून हाक मारणार आहे माई बापाशिवाय दुसरं कोणीच नाही. म्हणून खरं तर आई वडिलांना जोपासा, आई वडिलावर जीवापाड प्रेम करा. खरं तर माझं नेहमी म्हणणं असेल, आपलं नाव मोठं नाही झालं तरी चालेल मित्रांनो, मित्रांनो स्वतःचं नाव मोठं नाही झालं तरी चालेल, पण आई बापाचं नाव मोठं करा. आणि मला माहितीये, जेव्हा तुम्ही आई वडिलांचं नाव मोठं करताल तेव्हा तुमचं आपोआप नाव मोठं होईल. मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्या जर खेडेगावात तुम्ही फिरायला गेला, तुम्ही एखाद्या मोठ्या सिटीमध्ये फिरायला गेलात आणि तुमच्या बापाची जर पोस्ट तिथं असेल ना, तर लोक म्हणत नाहीत, लोक म्हणत नाहीत की ह्या पोराचा बाप ते, असं नाही म्हणत. ते म्हणतात त्या बापाचं, त्या अमक्या तमक्या माणसाचं पोरग हे, बापाचं नाव आधी घेतलं जातं. म्हणून संस्कारी जीवन जगा. जोपर्यंत तुमच्या जीवनात आई वडील आहेत ना, तुम्ही कधीच आयुष्यात अयशस्वी होणार नाही. एवढी ताकद निर्माण आपल्या फक्त आणि फक्त आई वडिलांमध्ये, ही पॉवर फक्त आई वडिलांमध्ये. तोपर्यंत जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत ना दादा, तोपर्यंत त्या आई वडिलावर जीवापार प्रेम करा. कारण ही अशी ताकद आहे, ही अशी ताकद आहे. खरंच जगाचा बाप सुद्धा आईच्या प्रेमासाठी तडपडत होता. जगाचा बाप सुद्धा आई वडिलांच्या प्रेमासाठी तडपडत होता. माझ्या छत्रपती शिवाजीराजांनी आई वडिलांचा शब्द कधीच पडू दिला नाही. स्वतःचं हिंदवी स्वराज्य, बहुजन स्वराज्य निर्माण केलं. ही ताकद फक्त आणि फक्त आई वडिलांच्या प्रेमामध्ये. किती मोठे उदाहरण तुम्हाला अजून देऊ. या जगाच्या पाठीवर भक्त भक्त पुंडलिकाचं उदाहरण सगळ्यात कीर्तिवंत मूर्तिवंत आपल्याला पाहायला मिळतं. आई वडिलांना थोड्या काळासाठी नाकारलं भक्त पुंडलिकाने, पुन्हा स्वतःची चुकी कळाली, भक्त पुंडलिकाने भक्ती केली, जगाचा बाप भेटायला आला. एवढी प्रचंड ताकद या भक्तीमध्ये फक्त आई वडील. आई वडील नावाची आई वडील नावाची जी निशाणी आहे मित्रांनो, ते निशाणी सर्वोत्कृष्ट निशाणी म्हणून ओळखल्या जाते. आई वडील हे सगळ्यात मोठं चलन आहे. खरं तर तुम्हाला शबासकीचा हात देणारी म्हणजे तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, कोणत्याही क्षेत्रात, फक्त माझं लेकरू, माझं पिल्लू, माझं बाळ म्हणून हाक मारणारी आई बापाशिवाय जगात कोणीच नाही. दादा आजच्या काळात तर खरंच सख्याचंही कोणी नाही, फक्त आई वडिलावर प्रेम करा, माझी कळकळीची विनंती असेल. आई वडील ही जगातील सगळीत मोठी ताकद आहे. बघा मित्रांनो, निस्वार्थ प्रेम करणाऱ्या आई वडिलाशिवाय आपल्याला कोणतीच गोष्ट मिळणार नाही. एखाद्या मित्राला पैसे मागून बघा, एखाद्या मित्राला प्रेम मागून बघा, ते तुम्हाला फुकट प्रेम देत नाही. कधी त्याच्या कामाला गेला तर ते तुम्हाला प्रेम देतं. कधी तुमच्या मावस मामा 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 काकू ज्याला प्रेम मागून बघा, तेही तुम्हाला लोभाशिवाय प्रेम देणार नाही.
ज्या जेवढे नातेवाईक आहे तेवढ्या नातेवाईकडे प्रेमाचं भीक मागा, ते तुम्हाला प्रेम फुकट देत नाहीत. जगाच्या पाठीवर माय आणि बाप अशी ताकद आहे, ती तुम्हाला निस्वार्थ प्रेम देतात, निस्वार्थ प्रेम तुमच्यावर करतात. ना त्यांना रुपयाची मोल असते, ना तुमच्या जायदादीची, ना तुमच्या पैशाची. फक्त माझं लेकरू हवं आहे. खरं तर सोशल मीडियामध्ये आता मला वावरत असताना एक दादा सुंदर असा ब्लॉग बनवतो. एक दादा सुंदर, त्याचं मला नाव आठवत नाही, एक सुंदर ब्लॉग बनवतो. एकदा एका नाजाईम अवलादीने स्वतःच्या आईला एक झोपीच्या गोळ्या गोळ्या देऊ देऊ पागल करून टाकलं. आणि त्या आईला मोठ्या सिटीमध्ये असताना त्या आईला आपल्या स्वतःच्या खांद्यावर घेऊन एका गार्डनमध्ये टाकून देऊ, एका पार्कमध्ये टाकून देऊ लागला. त्या दादाने तितक्यात व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्याच्या नंतर समजलं. जेव्हा त्यांना बोलून आणलं, दाब दाब बेजलं, दाब दाब बेदम मारलं त्या पोरांनी आणि सांगितलं, बाबा तरी सांगत नव्हता माझी आई. स्वतः त्या व्हिडिओमध्ये, स्वतः त्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं पोरग स्वतःच्या आईला पार्कमध्ये टाकून जात आहे. त्या पोराला धरल्याच्या नंतर ते म्हणतो, माझी आई नाही, ही पागलबाई आहे, कोण माहित नाही. अशा अवलादी जन्माला आल्यात मित्रांनो. तेव्हा त्यांना पकडल्याच्या नंतर मार मार मारलं. तेव्हा त्यांनी खरं सांगितलं, ही माझी आई, कारण माझी बायको तिला घरात राहू देत नाही म्हणून मी पार्कमध्ये टाकण्याचा निर्णय घेतला. ज्या माईनं नऊ महिने नऊ दिवस पोटात वागवलं, कष्ट घेतले, त्या माईला आपल्या अवलादी बाजूला फेकून देतात, लाजा वाटत नाहीत. खरं तर वृद्धाश्रम गच्च भरले, तुम्ही जाऊन बघा. भारताची सगळ्यात, महाराष्ट्राची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की इथं ज्या आईने नऊ महिने नऊ दिवस पोटात वाढवलं आहे नाही ते निर्माण करून दिलं आहे नाही ते स्वतः दुसऱ्याच्या कामाला गेली की असेल, पण ह्याला आयुष्य आरामात जिंदगी जग दाखवलं. त्या आईवडिलाला आम्ही पार्कमध्ये सोडून देतोय, त्या आईवडिलांना आम्ही वृद्धाश्रमामध्ये सोडून देतोय. आज कित्येक जणांचे आई वडील आज स्टेशनवर भीक मागतायत, आम्हाला लाजा वाटत नाही. मित्रांनो, कधीतरी फेरफटका मारा आणि ह्यांची कधीतरी व्यथा जाणून घ्या. आई वडिलांचं प्रेम निस्वार्थ आहे. तुम्हाला निस्वार्थ प्रेम कुठेच मिळणार नाही. या निस्वार्थ जगामध्ये तर अजिबातच नाही. आई वडिलावर प्रेम करा, आई वडील जोपासा. मित्रांनो, आई वडील जर घरात असतील तर सगळ्यात मोठं सुख मिळतं आणि आई वडील जर घरात नसतील ना, तुम्हाला कोणतं जिंदगीचं सुख नाही. किती पैसा कमवा, किती जायदाद कमवा, जर तुमच्या घरात म्हातारे आजोबा आणि मैत्रिणी आई बाप जोपर्यंत नसतील ना, तोपर्यंत तुमच्या घराला महत्व नाही. दादा जोपासा. आई वडिलांचं प्रेम हे जगाच्या पाठीवर सर्वोत्तम प्रेम म्हणून ओळखलं गेलं आहे. हात जोडून माझी विनंती असेल, ज्यांच्या आई वडील वृद्धाश्रमात असतील कृपया त्यांनी घरी घेऊन या, आई वडिलांचा शोध घ्या, खरं तर ताकद ही निर्माण करा. ज्या वयात मी नेहमी सांगत असतो, जन्माला आलेलं बाळ आणि मृत्यूला टेकणारा एखादं म्हातारं म्हातारी माणूस यांना सहाऱ्याची गरज असते. जसं की लहानपणी जन्माला आलो तेव्हा आपल्याला बोलायचं कळत नाही, चालायचं कळत नाही, कुठं काय बोलावं हे कळत नाही, कुठं काय करावं हे कळत नाही. मित्रांनो, आई वडिलाशिवाय पर्याय नाही. एकदा परत एकदा लिहून घ्या, आई वडील ही सगळ्यात मोठी ताकद आहे. म्हणून मित्रांनो, माझी कळकळीची विनंती तुम्हाला असेल, ज्यांनी आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवलंय त्यांनी घरी घेऊन या. मित्रांनो, जगावेगळं काहीतरी, ज्या माऊलीने नऊ महिने नऊ दिवस तुम्हाला पोटात वाढवलं त्या माऊलीवर थोडी तरी दया दाखवा. मित्रांनो, खरं तर जगाने आपल्याला नाव ठेवेल असं कोणतंही कृत्य करू नका. आई वडिलाला सुद्धा वाटाव जन्माला यावं तर माझ्यासारखं लेकरू, असा अभिमान आई वडिलांना इतरांना सांगत फिरावा. असं मित्रांनो संस्कार स्वतःमध्ये रुजवा. धन्यवाद.